आपल्याला राजकारणाची कुठल्याही प्रकारची माहिती नसताना, कुठल्याही प्रकारचा अनुभव आपल्या गाठीशी नसताना आपण अकलेचे तारे सातत्याने तोडत असतो आणि मग जे आपण बोलतो ते हास्यास्पद ठरतं, खोटं ठरतं आणि मग आपली निंदा नालिस्ती होते. आणि म्हणूनच एकदा तरी पूर्ण वेळ राजकारणाचा अनुभव घेतला पाहिजे. कुठल्या तरी निवडणुकीमध्ये आपण स्वतः उतरलं पाहिजे किंवा कोणाचा तरी प्रचार हा पूर्ण वेळ केला पाहिजे. म्हणजे आपल्याला कळेल की राजकारण काय असतं, निवडणूक कशी लढली जाते आणि कोणत्या प्रकारे अंदाज वर्तवले जातात, लोकांची भूमिका प्रत्येक निवडणुकीमध्ये कशी बदलते. अगदीच निवडणुकीचा काळ सुरू होताना आणि तो संपेपर्यंत प्रत्येक आठवड्याला काय काय बदल होतात हे सगळं आपल्याला अनुभवता येतं. आणि त्यानंतरच आपण जे काही बोलतो ते लोक ऐकतात, जे काही लिहितो ते लोक वाचतात आणि त्यासाठी अनुभवाची खूप मोठी गरज आहे. म्हणजे प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी कोणती ना कोणती निवडणूक लढलं पाहिजे. म्हणजे पत्रकारांनी तर ती लढलीच पाहिजे. जे राजकारणामध्ये येऊ पाहतात, राजकारणामध्ये आहेत आणि जे पत्रकारिता करतायत, अशा सर्व प्रकारच्या घटकांनी एक तरी निवडणूक लढवली पाहिजे. म्हणजे माझे अनुभवाचे बोल या सदरामध्ये आज तुम्हाला मी माझा अनुभव सांगतोय. म्हणजे मी वयाच्या 17व्या 18व्या वर्षी पत्रकारितेला सुरुवात केली होती आणि राजकारणातलं फारसं म्हणजे काहीच कळत नव्हतं अशातला तो भाग. मी सामनामध्ये काम करत असताना मी त्यावेळेस सामनासाठी एक वार्तापत्र लिहिलं निवडणुकीचं आणि ते मी छापायला दिलं. आमचे त्यावेळेस कार्यकारी संपादक होते अशोक पडबिद्री. अशोक पडबिद्री यांनी ते माझं सगळं काही वाचलं वार्तापत्र आणि वरून खालून मला 2-3 वेळा बघितलं आणि सांगितलं, कधी आयुष्यात एकतरी निवडणूक लढवलेली आहेस का? सांगितलं नाही. मग कधी कोणाचा प्रचार तरी केलेला आहे का? कधी कोणत्या राजकारणाच्या संगतीत तरी वाढलेला आहेस का? काय लिहिलंय तू हे? त्यांनी अत्यंत अपमानास्पद भाषेत ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या तरुण असल्यामुळे एकदम थेट मनाला भिडल्या, थोडासा राग आला, संताप आला. पण त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुला जर राजकारणावर लिहायचं असेल किंवा राजकारण या क्षेत्रामध्ये तुला सविस्तर काही मांडायचं असेल तर पहिल्यांदा एक तरी निवडणूक लढव किंवा कुठल्या तरी उमेदवाराचा फर्स्ट टू एंड, म्हणजे निवडणूक सुरू झाल्यापासून, आचारसंहिता लागण्यापासून ते शेवटपर्यंत त्यांचा प्रचार कर आणि त्याच्यानंतरही वार्तापत्र घेऊन ये. आणि ते त्यांनी वार्तापत्र माझ्या हातामध्ये दिलं. ते खूप असं कांडाला लागलं, भिडलं. आणि त्याच्यानंतर पहिली जी निवडणूक आली ती आली ग्रामपंचायतीची. आता निवडणूक लढवायचं हे पक्क डोक्यात होतं, कुठली पण निवडणूक येऊ दे, ती निवडणूक आपल्याला लढवायची आहे. खरं तर जे बंडखोर कार्यकर्ते असतात, विद्रोही समाजसेवक असतात, निर्भीड पत्रकार असतात, प्रामाणिक अधिकारी असतात, अशी लोक निवडणुकीला उभी राहिल्यानंतर ती निवडून येत नाही. हा अनुभव गाठीशी होता. जे आपण निवडून येण्याचा सुतराम संबंध नाही, पण काहीतरी मिळवायचं असेल, अनुभव घ्यायचा असेल, अभ्यास करायचा असेल, आपल्याला जर मोठमोठ्या वृत्तपत्रांमध्ये वार्तापत्र लिहायचे असतील, राजकारणावर बोलायचं असेल, तर आपल्याला निवडणूक लढली पाहिजे. मी माझ्या गावामध्येच अगदी खूप कमी वयाचा असताना निवडणूक लढवायचं ठरवलं. गावातील जे माजी सरपंच होते आणि सर्वात मोठं प्रस्थ होतं, त्यांच्याच विरोधात त्यांच्या वार्डात जाऊन उभा राहिलो. म्हणजे खरं तर ग्रामपंचायतीची निवडणूक ही कुटुंबावर लढली जाते. म्हणजे माझं कुटुंब ज्या वार्डात होतं त्या वार्डात न लढता मी त्यांच्या वार्डात जाऊन लढलो. नेहमीप्रमाणे पडलो, ते पराभव झाला. पण गाव कसं आहे, गावातली लोक कशी आहेत, ती कोणत्या पद्धतीचा विचार करतात, काय विचार करतात, ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव गाठीशी आला. आणि त्याच्यानंतर जे काही नाव झालं ते नाव आजपर्यंत गाजतंय. म्हणजे पीक गावची पहिली जी निवडणूक आहे माझी ग्रामपंचायतीची, ती जर मी लढलो नसतो तर आज कोणीच नसतो. कारण तिथे जो विरोध झाला, ज्या पद्धतीने सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या, त्या सगळ्या बघितल्यानंतर चर्चा खूप मोठ्या प्रमाणात झाली. आणि ज्यांच्या विरुद्ध लढलो ते आज राजकारणात काही कुठल्या क्षेत्रात कुठेच नाही आहेत आणि मी आज सर्व ठिकाणी आहे. म्हणजे तिथे जर निवडणूक लढलो नसतो तर इथपर्यंत मी पोहोचलो नसतो. त्या निवडणुकीचा अनुभव चांगला आला. मग त्याच्यानंतर कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आली. म्हणजे खरं तर माझ्या अनुभवाचे बोल याच्यामध्ये मी कोकण पदवीधर निवडणूक जी आमदारकीची निवडणूक होती ती कशी लढलो हे सांगितलेलं आहे. आता 45 तालुके, 4 जिल्हे, म्हणजे मला वाडा शहराच्या बाहेर कोण ओळखत नव्हतं त्यावेळेस मी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढलो आणि 45 तालुके फिरलो. तुम्ही तुमच्या माहितीशी सांगतो की निवडणूक हा एकमेव काळ असा असतो की त्याच काळामध्ये तुम्ही गावागावांमध्ये फिरता, लोकांशी बोलता, प्रचार करता. इतर वेळेस आपण त्या गोष्टी करत नाही. म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये घरातून आपण बाहेर पडलंच पाहिजे, कुठल्या ना कुठल्या पक्षाचा प्रचार हा केलाच पाहिजे, तर लोक आपल्याला ओळखतात, लोकांकडे आपण पोहोचतो. हा कोणतरी माणूस आहे, हा तिथपर्यंत आलेला आहे, त्याची सगळ्यांना माहिती होते.
मी 45 तालुके, म्हणजे त्याला एकही तालुका मी सोडला नव्हता. म्हणजे त्यावेळेस तर ती निवडणूक खूप गाजली होती आणि त्याच्यामध्ये अगदी सर्वच वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावर आमचे फोटो आणि नाव येत होतं. एवढी ती निवडणूक मी अगदी लावून धरली होती, माहिती तो पडणार आहे. पण ज्याला शहरामध्ये कोण विचारत नाही त्याला सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरीमध्ये कोण विचारणार आहे? पण एक अनुभव येणं गाठीशी गरजेचं होतं, म्हणून ती निवडणूक लढवली. आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. म्हणजे मी जिकडे राहतोय तिकडे न निवडणूक लढवता, कारण तिकडे ते आरक्षण होतं, म्हणून दुसऱ्या गटामध्ये जाऊन लढलो. तिथेही 100% पडणार याची खात्री होती, तिथेही पडलो. 3 निवडणुका फक्त अनुभवासाठी लढलो आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नाव झालं. म्हणजे तुम्ही पडल्यानंतर संपता हा जर काही तुमचा समज असेल किंवा पडल्यानंतर बदनामी होते की पडल्यानंतर लोक हसतात, हा जो काही तुमचा समज असेल तर तो पहिला मनातून काढून टाका. आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, फक्त आपल्याला 48 खासदार निवडून द्यायचे आहेत आणि शेकडो उमेदवार उभे आहेत. फक्त 48च निवडून येणार आहेत, सगळे पडणार आहेत. म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये तुम्ही विचार करा की 10 ते 15-20 उमेदवार उभे असतात, त्यातला एकच उमेदवार निवडून येणार आहे, मग बाकीच्यांचं काय होणार आहे? काहीही होणार नाही. ते चांगल्या प्रकारचा अनुभव गाठीशी घेऊन बसणार आहेत. म्हणजे अपक्ष जेवढे उभे राहतात त्यांची डिपॉझिट जप्त जरी झाली तरी सुद्धा त्यांचं जे काही नाव होतं, त्यांना जे काही अनुभव येतो समाजामध्ये, त्या पद्धतीने त्यांना प्रतिष्ठा मिळते. त्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपण निवडणूक लढवणं हे खूप गरजेचं असतं. मी ज्या काही 3 निवडणुका लढवल्या त्या तिन्ही निवडणुका हारलो, पण त्याच्या आधी मी तेव्हाचे तत्कालीन आमदार विष्णू सवरा असतील, खासदार चिंतामण वनगा असतील, दामू शिंगडा असतील, त्याच्यानंतर विश्वनाथ पाटील आणि आता कपिल पाटील, ही सगळ्या मंडळींवर त्यांच्याबरोबर मी पूर्ण वेळ काम केलं. म्हणजे निवडणूक सुरुवात व्हायच्या 6 महिने आधी मी त्यांना जॉईन व्हायचो आणि तिथून निवडणूक ज्या दिवशी संपते तिथपर्यंत फक्त आणि फक्त राजकारण, ते फक्त अनुभवासाठी. म्हणजे दिवसभर फिरायचं, रात्री येऊन अनुभव लिहायचे, पॉइंट्स काढायचे, बातम्या लिहायच्या, वार्तापत्र लिहायची, अगदी कॅमेऱ्या समोर येऊन तुमच्या समोर बोलायचं, या सगळ्या गोष्टी मी आजही करतोय. म्हणजे अगदी सुरुवातीची जी निवडणूक लढवली त्याचा जो अनुभव आला त्याच्यानंतर 1994 मध्ये, म्हणजे आता बरोबर या 8 मेला 30 वर्ष पूर्ण होत आहेत, 1994ला MASHAL मीडिया हाऊस सुरू केलं. आणि जे सगळे मुंबईचे सर्वे करणारी जी मंडळी होती, वार्तापत्र लिहिणारी लोक होती, राजकारणातले लेख लिहिणारी लोक होती, ती सगळी मंडळी आमच्याकडनं सर्वे विकत घ्यायला लागली, आमचे लेख पैसे देऊन मागायला लागले.
आमचे आता व्हिडिओज हेही आमच्याकडनं पैसे घेऊन आम्ही त्यांना विकतो किंवा देतो, त्यांना सांगतो की आम्ही एवढं बोलणार आहोत, एवढ्या एवढ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहोत, त्याचे हे हे चार्ज आहेत. आणि ह्या सर्वे रिपोर्ट जे आहेत, म्हणजे मला खूप मोठमोठे सर्वे मिळाले. सुरुवातीच्या काळापासून जी सुरुवात झाली त्याच्यानंतर आत्तापर्यंत अगदी म्हणजे या निवडणुकीचेही 6 सर्वे झालेत. म्हणजे आता 7वा सर्वे जो आहे तो 6 मे निवडणुकीचा फॉर्म जेव्हा भरतो आपण, त्याच्यात ती फॉर्मची मुदत संपते 6 तारखेला, काढून घ्यायची वगैरे मुदत असते ती. तर त्या 6 तारखेलाच्या नंतर 8 तारखेला एक सर्वे होणार आहे, तोही 3 संस्थांकडनं आम्हाला मिळालेला आहे. म्हणजे 3 वेगवेगळ्या टाईपच्या संस्था आहेत, 3 वेगवेगळ्या पक्ष विचारांचे पक्ष आहेत आणि तरीही तिन्ही पक्षांचा विश्वास हा MASHAL मीडिया हाऊसवर आहे, कारण अनुभव आमच्या गाठीचे आहे. त्याच्यानंतरचा सर्वे 16 मेला होईल. हे दोन्ही सर्वे जे आहेत त्याच MASHAL मीडिया हाऊसकडे आहेत आणि ते पेड आहेत. म्हणजे ते आम्हाला, आम्ही जे काम मतदारसंघ करतोय हे ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये MASHAL मीडिया हाऊस ही एकमेव संस्था आहे जी अशा प्रकारचे सर्वे करते किंवा अंदाज वर्तवते, चांगल्या प्रकारे माहिती देणारं रिपोर्टिंग करते. म्हणजे ज्या ज्या पक्षाचं जे काही असेल ते तेवढंच्या तेवढं त्यांना जसं पाहिजे तसं आम्ही पुरवतो, अगदी प्रामाणिकपणे पुरवतो आणि वर्षानुवर्ष ते आम्हाला काम मिळतं. त्याच्या मागचं एकमेव कारण आहे ते म्हणजे अनुभव गाठीशी असणं. मित्रांनो, पत्रकारिता करत असाल तर तुम्ही पहिल्यांदा कुठलीही एक निवडणूक लढवा आणि त्याच्यानंतर निवडणुकीच्या संदर्भात बोलायला लागा. आयत्या बातम्या म्हणजे अगदी आपण एखादी सभा कव्हर केली, कोणी अर्ज भरला, त्याच्यानंतर तो काय बोलला, ह्या बातम्या कव्हर करणं खूप सोपं असतं. त्या आयत्या मिळतात. आपण फक्त माईक घेऊन उभं राहायचं, आपण फक्त लिहून घ्यायचं, पत्रकार परिषदेमध्ये बसल्यानंतर सगळं आयतं मटेरियल मिळतं. त्याच्या पलीकडे जाऊन राजकारण काय, नेमकं राजकारणामध्ये काय शिस्त काय शिजणार आहे. म्हणजे 1994 पासून आत्तापर्यंत आम्ही सांगतोय की 95 ते 96% अंदाज ॲव्हरेज हे आमचे बरोबर आहेत. एकदाही अंदाज फारसं काही चुकलेलं नाही. म्हणजे आम्ही आत्तापासून सांगतो की निवडणुकीचं मतदान किती होणार आहे, कारण आता याच्या सांगतो की ऊन आहे, लोक बाहेर आहेत, अनेक त्याच्यातले संदर्भ असतात, ते सगळे संदर्भ गृहीत धरून त्याच्यानंतर मतदान किती होणार आहे हे आम्ही सांगितल्यानंतर तेही बरोबर होतं. त्याच्यानंतर कोणाला किती मतदान कशा प्रकारे होणार आहे, का होणार आहे, याचंही विश्लेषण आम्ही योग्य प्रकारे करतो, सांगतो आणि लोक मोठ्या प्रमाणावर ऐकतात. म्हणजे आता MASHAL न्यूज नेटवर्क म्हणजे MASHAL पेपर तर खूप लोक वाचायचे, आता MASHAL न्यूज नेटवर्क जे आहे ते 1 करोडपेक्षा जास्त त्याचे व्ह्युअर्स आहेत. एवढी लोक काय ऐकतात, त्याच्यामागचं कारण काय? एकच कारण आहे, तो म्हणजे अनुभव. आम्ही बोलायला शिकलो, आम्ही लिहायला शिकलो, कारण प्रॅक्टिकली ग्राउंडवर जाऊन ग्राउंड रिपोर्ट तयार करणं आणि तो प्रकाशित करणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे मी सगळ्या पत्रकारांना सांगेन की एकदा तरी तुम्ही निवडणूक लढा, ज्यांना नाव कमवायचं आहे, त्यांना मार्केटमध्ये यायचं आहे किंवा ज्यांना समाजासाठी काहीतरी करायचं आहे त्यांनी पराभवाची भीती बाळगू नये. पराभव झालेली काही होत नाहीये. अनेक लोक असतात, म्हणजे आता मतदारसंघामध्ये 20, 21, 22 लाख लोक असतात, त्याच्यापैकी 10-15 लोकच निवडणूक लढवतात आणि त्या 10-15 लोकांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. अगदी सुरुवातीला फॉर्म विकत घेतल्यापासनं तर निवडणूक संपेपर्यंत त्यांचंच नाव चर्चेत राहतं. अगदी EVM मशीनवर त्यांचं नाव येतं, पोस्टर्सवर, बॅनर्सवर त्यांचं नाव येतं, वृत्तपत्र त्यांची नावं घेत आहेत. अगदी फुकटची जी प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी आपल्याला मिळते. फार तर काय होते, आपले डिपॉझिट जप्त होते. म्हणजे डिपॉझिट जप्त होईल म्हणून घाबरणं आणि निवडणुकीपासून दूर पडणं. आता जे काही अपक्ष उभे असतील, निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षातर्फे कोणी उभे असतील, त्यांची नावं आत्ता प्रत्येकाच्या तोंडामध्ये निवडून येतील पडतील, निवडून येतील पडतील, पण त्यांची नावं घेऊन आपण बोलतो. आज आपलं नाव कुणीही का घेत नाही, आपली चर्चा का करत नाही? म्हणजे जन्माला आल्यानंतर आपलं जर आपल्याला नाव करता आलं म्हणजे दोनच गोष्टी पाहिजेत, एक तर पैसा, एक तर प्रसिद्धी. त्याच्या पलीकडे आपल्याला काही नाही पाहिजे. पैसे नाही मिळवता येणार, पण प्रसिद्धी जी आहे ती आपल्याला मिळालीच पाहिजे. आणि प्रसिद्धी मिळवायचं एकमेव माध्यम आहे ते म्हणजे निवडणूक लढणं. आणि म्हणूनच पडलो तरी चालेल, पण कोणती तरी निवडणूक अनुभवासाठी ही लढवली पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे, ती निवडणूक आपल्याला जगता आली पाहिजे. म्हणजे आम्ही 2 महिने जे असतात शेवटचे ते म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत निवडणूक एक निवडणूक, म्हणजे अगदी त्याचा खूप बारकाईने अभ्यास करणं, अनेकांशी बोलणं, प्रचारात स्वतः उतरणं, अगदी कितीही आरोप झाले म्हणजे का ह्या पक्षाने विकत घेतलाय, या उमेदवाराने विकत घेतलाय, लोक काय बोलतात ते बोलू द्या, पण आपल्याला अनुभव घ्यायचा असेल तर एका उमेदवाराबरोबर तरी आपण कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, फर्स्ट टू एंड. आणि जेव्हा तुम्हाला अनुभव येतो तेव्हा तुम्ही सगळे उमेदवार एकाच वेळी कव्हर करू शकता. म्हणजे आमच्या MASHAL मीडिया हाऊसची परिस्थिती अशी आहे की सकाळी एका पक्षाचा माणूस येतो इंटरव्ह्यूसाठी, दुपारी दुसऱ्या पक्षाचा असतो, संध्याकाळी तिसऱ्या पक्षाचा असतो. म्हणजे आमचा जो स्टुडिओ आहे MASHAL स्टुडिओ, ते सगळ्याच पक्षांचा विश्वास बसलाय की नाही नाही इथे आपल्याला योग्य प्रकारे न्याय मिळू शकतो, की योग्य प्रकारे आम्ही लोकांपर्यंत हे लोक आपल्याला पोहोचवू शकतात. मग त्यांना कसं पोहोचवायचं, त्यांना कोणते प्रश्न विचारायचे, कशा प्रकारे त्यांच्या मुलाखती घ्यायच्या, हे तुम्ही जर MASHAL चॅनलवर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल हे एकमेव चॅनल आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातलं की जे एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक बघतात. आणि म्हणून जे कोणी असतील ज्यांना आयुष्यात नाव कमवायचं आहे, राजकारणावर बोलायचं आहे, राजकारणावर लिहायचं आहे, त्यांनी अनुभवासाठी का होईना एक तर निवडणूक लढवावी की कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराचा जो शेवटपर्यंत रिंगणात राहील त्याचा प्रचार करावा किंवा त्याच्याबरोबर फिरावं, अनुभवासाठी फिरावं. तुम्ही प्रचार केला नाही तरी चालेल, पण अनुभवासाठी त्याच्याबरोबर कंप्लीट 2 महिने म्हणजे 60 दिवस हे तुम्ही त्यांच्याबरोबर राहिलात तरच तुम्हाला अनुभव येईल. अनुभवानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्हाला अभ्यासूपणे बोलता येईल, तुम्हाला काही राजकीय भाष्य करता येईल, तुम्हाला चांगल्या प्रकारे निवडणुकीच्या संदर्भामधलं जी काही माहिती आहे ती मांडता येईल आणि तरच लोक तुमचं ऐकतील, तुमचं लिहिलेलं लोक वाचतील.